तर माझ्या एकट्यामुळं स्वाभिमान दुखला असता जातीचा, खाली बघावं लागलं असतं माझ्यामुळं.
बरं, राऊतांनी
दुसरं हे सांगितलं होतं यावेळेस जीआरच आणला, जीआरच आणला. मी हळूहळू करतोय ते शिंदेचं ऐकून किंवा एकनाथ शिंदे साहेबाचं ऐकून किंवा कोणाचं ऐकून करायचं असतं तर मग आम्हाला आरक्षण नव्हतं पाहिजे आणि फडणवीसला घेरायचं होतं तर गेल्याच वर्षावर सुरू केलं असतं जाऊन, त्याला काय आरक्षण गेलं खड्ड्यात म्हणलं असतं. मला आरक्षणच पाहिजे.
बरं
मी हे 2 वर्ष झालं सिद्ध करून दिलंय, मला राजकारण नाही पाहिजे.
म्हणजे संजय राऊत तुमच्या एका अर्थाने बदनाम करतात असा अर्थ होतो.
नाही आता ते कोणत्या उद्देशाने म्हणले, मला म्हणले तर त्यांना काय टोल आणलं, मी पाहिजेच नाही बघितली, परत व्हायचं तिसरं.
टोला शिंदेना आणलाय पण शेवटी तुमच्या खांद्यावर ठेवून असं ते म्हणताय, याचा अर्थ
माय खांद्यावर बंदूक पाहिजे टप्पर नाही कोणाची, कोणाची मी लावत होतो घोड्या.
राऊतांनी अजून गंभीर आरोप केला. ते म्हणतो की जरांगे समाधानाने परतले याचा अर्थ वाटाघाटी यशस्वी झाल्या असं.
मग आता जीआर निघाला ना, जीआर निघाला ना, तिथं का झोपून राहून दंगली करायचं होत्या काय? ते बोलणारे प्राणी मग तुम्हीच लावलेत काय हे दोन चार? म्हणजे 10 एकर जमीन एखादीची, त्यांनी ती नांगरली, नांगरताना दूषित विचाराचा तिचा माणूस होता, तो म्हणला मस्त नांगरली तू आता नीट केली पण बांध बी फोडो ना, म्हणजे का दंगली लावायच्या होत्या का? जे आर माझ्या जातीला जे पाहिजे, मराठवाड्यातल्या गॅजेटियर लागू करणे त्याचा जीआर, सातारा संस्थांचा जीआर हे घेतलं ना, याच्यापेक्षा काय घेते
पण त्यांच्या वाटाघाटीचा अर्थ वेगळा होता.
काय सांगा मग, काय काय सांगा ना,
वाटाघाटीचा अर्थ वेगळा होता. जे काय म्हणजे जे काही त्यांचा अर्थ वेगळा आहे. म्हणजे वाटाघाटी म्हणजे
त्यांना विचारल्यावर सांगा तुम्ही त्यांना तुमचे पत्रकार.
त्यांचं वाक्य असं आहे ना, तर ते असं म्हणाले असते ना की त्यांना जे मागणी होती त्यांना न्याय मिळाला असे शब्द वापरले असते किंवा जीआर काढल्यामुळे, पण वाटाघाटी शब्द म्हणण्यामागचा उद्देश काय?
आणि मग काल नाही म्हणले का? काल नाही म्हणले का? मनोज जरांगे पाटील समाधानी आहेत, आम्ही समाधानी आहेत सगळे, आणि सगळा मराठा समाज समाधानी. काल नाही म्हणले का राऊत साहेब?
पण पाटील, या आंदोलनाच्या यशानंतर विरोधी पक्षातल्या सगळ्या नेत्यांना चिंता वाटू लागले म्हणून आता हळूहळू असं बोलायला लागलेत का? कारण त्यांना आता राजकारणामध्ये काही विषय राहिले नाही किंवा जो मराठा त्यांच्या मागे येईल असं अपेक्षित होतं आंदोलनाच्या माध्यमातून, सरकार विरोधी जाईल असं वाटत होतं, पण ते आता सरकार बरोबर जातील असं.
नाही. हा बघ दादा, मी
पण ते तिकडे तर म्हणतात की देवेंद्र फडणवीस दिले, देवाभाऊनी करून दाखवलं, देवाभाऊ
मग करून दाखवलं कधी? मराठवाडा सगळा गॅजेटियरच्या नोंदीनुसार आरक्षणात गेल्यावर मग त्या दिवशी आमचे शब्द देवेंद्र फडणवीस साहेबांबद्दल बघा किती चांगले आहेत, किती गौरवोद्गार कौतुक करणारे आहेत.
आज नाही का मग घडलेलं?
मग आज तशी तर त्या दिवशी नाही आभार मानले, मग आता आभार मानले ना त्या दिवशी त्यांनी फक्त जीआर काढला.
पाटील साहेब, शिंदे समितीच्या आकडेवारी संदर्भात एक प्रश्न आहे. 2023 पासून आजपर्यंत शिंदे समितीने 2 कोटी 21 लाख डॉक्युमेंट पाहिलेले आहेत. त्यात 47,000 कुणबी नोंदी मिळालेल्या आहेत आणि त्याचबरोबर त्या नोंदीच्या आधारे 2,38,000 कुणबी सर्टिफिकेट काढलेले आहेत आणि त्यातील फक्त 8,000 सर्टिफिकेटची व्हॅलिडिटी आजपर्यंत झालेली आहे.
आणि उर्वरित 7,000 गावात जे आहे तर नोंदी देखील अजून सापडले नाही. त्यामुळं यावरती एक प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. नक्की फायदा याचा कुणाला होतो असा देखील एक प्रश्न होतोय.
थांबा थांबा, हा प्रश्न असा तोच होईल प्रश्न. तुम्ही जे 58 लाख नोंदी सतत मिळाल्या सांगतायत, मुळात मराठवाड्यात फक्त 47,000 नोंदी सापडल्या, बाकी पश्चिम महाराष्ट्र आणि इतर ठिकाणी सापडल्या.
मी मराठवाड्याबद्दल बोललोच नव्हतो ना. महाराष्ट्राच्याच 58 लाख म्हणतोय, कारण तिचं कार्यक्षेत्र महाराष्ट्र.
पण त्यातल्या बऱ्याच नोंदी जुन्या आहेत पाटील.
नाही नाही, एक पण नाही.
सरसकट नोंदी घेतल्या त्यांनी.
नाही, एक पण नाही. ते आम्ही विचारलं त्यांना, एक पण नाही.
फक्त 8,000 सर्टिफिकेटची व्हॅलिडिटी झालेली आहे 2,38,000 कुणबी सर्टिफिकेट पैकी.
मग आता आम्ही रोज काय सांगतो शिरसाट साहेबाला, काल त्या उपसमितीचा अध्यक्ष विखे पाटील साहेबाला आम्ही कालच सांगितलं की बाबा रे ते रोखल्यात आमच्या मुद्दाम, पैसे दिले की लगेच व्हॅलिडिटी देते. म्हणून तर त्या दिवशी शिरसाट साहेबांनी सांगितलं की मी इथून पुढे अधिकाऱ्याला नीट सांगत होता, नाही तर यांना निलंबितच करतो म्हणजे व्हॅलिडिटी जर देणार नसले तर. ते अशी ती प्रक्रिया.
काही काही तालुक्यात देतच नाही व्हॅलिडिटी.
आम्ही तुमचे सगळे
काय अनेक तालुक्यामध्ये व्हॅलिडिटी दिली जाते सर.
आता तेच सांगितलं की मी शिरसाट साहेबालाही सांगितलं आणि त्या उपसमितीच्या अध्यक्षांना पण सांगितलं त्या दिवशी ते मराठ्यांच्या व्हॅलिडिटी जाणून बुजून रोखल्या जातात. आता शिक्षणाला नोकरीला पाहिजे, काही अधिकाऱ्यांना पैसे लागते, त्यामुळे शिरसाट साहेब म्हणले आता मी इथून पुढं निलंबितच करतो म्हणजे या लोकांना, त्याशिवाय आता ते ठेकायला नाही.
आम्ही तुमच्या प्रत्येक आंदोलन ज्यावेळेस सोडलं त्याच्या सगळ्यांचे साक्षीदार आहोत. प्रत्येक वेळी तुमच्या आंदोलन सोडताना अभ्यासक असतात, वकील असतात, मात्र पुन्हा पुन्हा ते वकील तुम्हाला हे सगळं खरंय असं सांगतात, पुन्हा तुम्हाला आंदोलन करण्याची वेळ येते. वाशीतही तेच झालं. आताही तुम्ही 11-12 वाजता अभ्यासक बोलवलेले आहेत. कोण आहे ते अभ्यासक, हे येतात कुठून आणि तुम्हाला नेहमी का फसवलं जातं?
या 8 उपोषण झाले आतापर्यंत.
नाही थांबा रे, एक एक हे चांगलं ते जाऊन द्या. काय असतं, काही समाजाचं आणि पवारांचं काय म्हणणं असतं, बाबा आमच्याला बोलवा की आपल्याला जवळच आहे, चांगला माणूस आहे, म्हणून मी बोलवतो, विचारतो. नसता मी माझ्या भाषेवर, माझ्या ग्रामीण बोली भाषेवर खरंच सांगतो तुम्हाला, महाडोका लावून मी समाजाला 58 लाख म्हणलं तरी 5-5 धरल्यात आपण त्या, तरी 3 कोटी मराठी आरक्षणात गेले. माझ्या स्टाईलनं हैदराबाद गॅझेटियर हे 100 वर्षाचे तरीही द्यायला सरकारला भाग पाडलं.